जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर चला पुन्हा एकदा चाललो आपण, ते म्हणजेच आज आपल्या इकडे धुलवट आहे, धुलीवंदन म्हणतो. आणि आपण चाललो आता देवीला भेटण्यासाठी. जो आपला पोरे असतो, नाचा असतो, तो नाचणार आहे आज. तर दाखवणार आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला. देवीच्या इथे गेल्यानंतर आपण नाचणार आहोत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आपलं धुलीवंदन म्हणजे धुलवटीला सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप धमाल येणार आहे, खूप धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो गावाची मंडळी सर्व. इकडे बघा सर्व ही गावची मंडळी आहे आणि सर्वजण चालले तर देवीच्या तिकडे देवीला भेटण्यासाठी धुलीवंदन आहे. आणि पहिला आम्ही देवीकडे जातो, देवीच्या इकडे नंतर आपला जो पोरे असतो तो नाचतो. त्याच्यानंतर मग आपण आपला जो मंदिर आहे जिथे होळी असते, काल जिथे आपण होळी पेटवली तिथे येऊन आपलं धुलीवंदन म्हणजे नाचायला सुरुवात करतो. मित्रांनो इकडे आपले सर्व गेलेत ताशा नगारा घेऊन, इकडे पोरं चालले आहेत, इकडे येत आहेत अजून. बघा कसे येत आहेत सर्वजण. कारण का आमची देवी बघायला आलो तर रानामध्ये आहे आणि रानकरीन आई नाव आहे तिचं, जी आपण पालखीच्या टायमाला बघितली असेल. तर मग फायनली आपण पोहोचलोच म्हणजे देवीच्या भेटीला. तर इकडे त्यांचा एक पोऱ्या आणि आमचा एक पोऱ्या इकडे आहेत आता. तर सुरुवात करतो आपण नाचायला.
मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, कशी शोभून दिसते राधा गवळाची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळाची सुंदर. तर इकडे आता आपण नवस बोलतो देवीला आपल्या.
रानकरीनबाई माझे देवी भवानी देवता, हा शिमग्याचा खेळ, शिमगा उत्सव या ठिकाणी सर्व ग्रामस्थ किल्लावाडीचे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांनी हा श्रीफळाचा श्रीफळ धूप अगरबत्ती हा तुझ्या चरणी मान ठेवलेला आहे, तो आपण स्वीकार करा आणि सगळ्यांना सद्बुद्धी चांगल्या विचाराचे यश लाभो अशी ईश्वर चरणी आपणा चरणासमोर प्रार्थना करतो.
होय होय होय.
असा सर्वांना आशीर्वाद दे आणि सुखाचे दिवस जाऊ दे हीच आपणा चरणी.
काय करावे करावे हरेला, शालो माझा ग रंगान भिजला, शालो माझा ग रंगान भिजला.
नारळ सगळे फोडा, ते जातील आपल्या याला शिवजयंतीला जातील, भाजीसाठी जातात. म्हणजे आपण आणलेले फोडायचे असतात. फक्त दोन कल्याण नारळाचा प्रसाद बनव, जास्त हे नको करू, कोण खात नाही. बाकीच्या मंदिरात जातात.
इकडे हो का? अं, आमचा हा पोऱ्या नाचा. तर आता आमचं सर्व ही
लाईक कर, लाईक.
हा आमचं आता सर्व तिकडे गाणे वगैरे बोलून झाले. देवीला भेटून आल्यानंतर आता आम्ही जाणार आहोत ती म्हणजे होळीवरती. आणि होळीवरतून आमचा शिमगा निघणार आहे. शिमगा म्हणजे आपण म्हणतो फळी निघणार आहे. तर ती सुद्धा खूप मजा येणार आहे, धमाकेदार असणार आहे. रात्री खालूबाजाच्या तारावरती नाचणार आहेत माणसं सर्व. तर खूप धमाल आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप धमाकेदार व्हिडिओ असणार. चला डायरेक्ट भेटूया होळीवरती. तर फायनली आपण आलो होळीवरती आणि ही आमची होळी आहे. इथे आपला काल होम लागला रात्री. तर इथं आता आपण जाणार ढोल वगैरे आणणार आहोत आणि ढोल वगैरे आणल्यानंतर अं, इथे नाचायला सुरुवात करणार आहोत. हे बघा होळी, होळी काय माता अरे वाजव जय.
ए हाते फुलांचा झेंडा.
तर मित्रांनो बघा सर, फायनली आमचा शिमगा संपलेला आहे आणि सर्व आता थांबलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय, जय भवानी, जय शिवराय.